मुंबई ए पी एम सी होलसेल कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या एकशे अठरा गाड्यांमधून जवळपास सव्वीस हजार गोणी कांद्याची आवक झाली आहे मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील नवीन कांद्याचा दर सात ते सतरा रुपये आहे तसेच सफेद कांद्याचा दर पंधरा ते अठरा रुपये आहे मार्केटमध्ये बटाट्याच्या त्रेपन्न गाड्यांमधून पंचवीस हजार गोणी बटाट्याची आवक झाली आहे मार्केटमध्ये यू पीहून आलेला बटाट्याचा दर सात ते पंधरा रुपये आहे मध्य प्रदेशमधून आलेला बटाट्याचा दर दहा ते अठरा रुपये आहे गुजरातहून आलेल्या बटाट्याचा दर पाच ते चौदा रुपये व महाराष्ट्रातील तळेगावहून आलेला बटाट्याचा दर तेरा ते सोळा रुपये आहे मार्केटमध्ये आज लसणाच्या सतरा गाड्यांमधून पंचवीस हजार गोनी लसणाची आवक झाली आहे मार्केटमध्ये आज उटीहून आलेल्या लसणाचा दर एकशे ऐंशी ते दोनशे ऐंशी रुपये आहे देशी लसणाचा दर ऐंशी ते दोनशे रुपये किलो आहे